रोहामध्ये वरदाई कीर्तन अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला असून आदरणीय खासदार सुनीलजी तटकरे यांच्या सौभाग्यवती वरदाताई तटकरे यांच्या एकसष्टव्या अभिष्टचिंतन दिनानिमित्त वीस एप्रिल ते बावीस एप्रिल अशा तीन दिवसीय हरिनाम सप्ताहाचे आयोजन कुंडलिका नदी संवर्धन पार्किंग मैदान, रोहा येथे करण्यात आले होते. पहिल्या दिवशी तालुका पातळीवरील वारकरी संप्रदायाचे हरिपाठ व कीर्तनासाठी हरिभक्त पारायण कैलास पवार महाराज आणि कृष्णा महाराज भोरकडे तसेच हरिभक्त पारायण सातारा येथील बालकृष्ण दादा वसंत गडकर यांना आमंत्रित करण्यात आले होते. लाखो वारकरी भाविकांच्या उपस्थितीत कीर्तन सेवा उत्तम प्रकारे पार पडली. त्याचप्रमाणे दुसऱ्या नारायण महाराज खिल्लारी आणि पुरुषोत्तम पाटील महाराज बुलढाणा यांच्या जादुई आवाजाने वारकरी संप्रदायातील भाविकांना भुरळ पाडली. तर तिसऱ्या दिवशी वारकरी संप्रदाय टिकून राहण्यासाठी रोहा तालुक्यातील सर्व पंचक्रोशीमधील वारकरी मंडळींना टाळ, मृदुंग आणि वीणा यांचे वाटप करण्यात आले. शिवाय महिला वारकऱ्यांना देखील साड्यांचे वाटप करून त्यांचाही सन्मान करण्यात आला. मंत्री महोदया आदितीताई तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांच्या हस्ते वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ वारकऱ्यांना सन्मानित करण्यात आले. वरदाई माऊली, तुम्ही भाग्यवान आहात. तुम्हाला आईवडिलांचा आदर करणारी दोन मुलं आहेत. आई वडिलांचा एवढा मोठा सोहळा साजरा करण्याची बुद्धी देव सगळ्यांना देत नाही. पैसा आणि सत्ता असून उपयोगाची नाही, तर परमार्थ करण्याची बुद्धीही घेता आली पाहिजे. मंत्री महोदया आदितीताई तटकरे आणि माजी आमदार अनिकेत तटकरे यांचे कौतुक करताना पुरुषोत्तम पाटील यांनी कीर्तनातून सांगितले.
तुम्ही तर भाग्यवान आहात, पण तुमची कूस सुद्धा भाग्यवान आहे का? सोन्यासारख्या दोन लेकरांना जन्माला घातलंय तुम्ही. आमच्या आदिती ताई आहेत, आमच्या अनिकेत भैया. आई वडिलाचा एवढा मोठा सोहळा साजरा करायची बुद्धी सुद्धा अंतकरणामध्ये येणं म्हणजे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. पैसा असून फायदा नाही हो, सत्ता असून फायदा नाहीये, सगळ्या गोष्टी असून फायदा नाहीये. या सगळ्या गोष्टी असून परमार्थ करण्याची बुद्धी ज्याच्या अंतकरणामध्ये येते त्याच्यासारखा भाग्यवान या जगामध्ये दुसरा कोणीच नाहीये. म्हणून
तिसऱ्या दिवशी वरदाई कीर्तन अमृत महोत्सवाची सांगता करताना कांचनताई माऊली जगताप यांनी हिंदू धर्म टिकून राहण्यासाठी लाखो वारकरी भाविकांच्या समक्ष देवाकडे साकडे घातले. शिवाय आपल्या मुलांना धर्माची शिकवण घरातून दिली पाहिजे असा सल्ला देत धर्म आणि संस्कृती यावर कीर्तन करीत कार्यक्रमाची सांगता केली.
चरणी, प्रभू रामचंद्रांच्या चरणी एकच प्रार्थना करेल, हे भगवान, तेरी अदालत में हमारी जमानत रखना. हे भगवान, तेरी अदालत में हमारी जमानत रखना. मैं.
हो या ना हो, मेरा हिंदू धर्म सही सलामत रखना. ते धर्माचं पालन करा, कर्म चांगलं करायचंय, आई वडिलांचा सांभाळ करा. ऐका, आई आणि वडील काय असतात अजूनही आपल्याला कळालं नाही. देव कळून घ्यायचंय तुम्हाला, शंभर टक्के देव कळावा असं वाटतंय ना तुम्हाला, तर आपलं मातृत्व आणि पितृत्व कळणं अत्यंत महत्वाचं आहे. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ऐका, कर्म चांगलं करायचंय, आपला धर्म कळून घ्यायचा आहे, देव जाणून घ्यायचा आहे, मातृत्व आणि पितृत्व कळालं पाहिजे. ऐका ऐका, इकडे बघा तुम्ही माझ्याकडे. अवघ्या पाच मिनिटात संपवणारे, जास्त लांबवणार नाही, पण आत्ताचा मुद्दा जो सांगते तो आपल्या सर्वांच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. आई वडिलांचा सांभाळ करणं आज काळाची गरज आहे महाराज. एक सांगू तुम्हाला, या परिवारासारखा परिवार सगळीकडेच असेल अशा अजिबात नाहीत महाराज. आमच्या आदितीताई असेल, अनिकेत भाऊ असतील, आणि या दोघांची आई, तर आईचा अभिष्ट चिंतन सोहळा का बरं इतका थाटामाटात होतोय? याला कारणच एक आहे, कारण त्या घरामध्ये संप्रदाय रुजलेला आहे. आमच्या सुनील दादांना सुद्धा वारकरी संप्रदायाची आवड आहे आणि आमच्या वरदा आई साहेबांनी देखील बऱ्याच भक्तांना मदत केलेली आहे आतापर्यंत. आणि आईचं कर्तव्य मात्र तिचे उपकार आपण फेडू शकत नाही, पण तिने आनंदी व्हावं यासाठी आपण काय करावं, तर मला वाटतं या परिवाराचा आदर्श आपण डोळ्यासमोर ठेवला पाहिजे, शंभर टक्के ठेवला पाहिजे. किती आईला कौतुक वाटत असेल हो, मुलांनी अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त कीर्तन महोत्सव ठेवला, किती आनंद आहे. आज समाजाचं धर्माचं दुर्भाग्य आहे की चार चार मुलं असताना आईबाप वेगळे राहताना दिसतायत महाराज. हे दुर्भाग्य आहे. गळ्यात किती मोठी मण्याची माळ असेल, कपाळाला गंध असेल, आणि तुमचे आई वडील जर तुमच्या घरात नसेल ना, तर तुमच्या परमार्थाला शून्य मात्र अर्थ आहे, शून्य मात्र. कारण ज्ञानोबाराय म्हणतात सकळ तीर्थाची धुरे, जे का माता पितरे आई बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी. तीर्थाला सुद्धा जायची गरज नाही. मातृत्व आणि पितृत्व अनन्य महत्वाचं नातं आहे. पण आता कितीतरी आईबाप वेगळे राहताना दिसतात. एक शब्द महत्वाचा बोलते बघा, काय कळेल ते कळून घ्या. आणि आई वडील जर तारुण्यात आपलं एटीएम कार्ड होऊ शकतात, तर म्हातारपणामध्ये आपण सर्व मुलं त्यांचं आधार कार्ड का होऊ शकत नाही?
कळतंय का मला काय सांगायचं? एटीएम कार्ड दादा, शाळेत फी मागा, किती कष्ट करेल देईल आई आपल्या हातावर. कितीही अडचण असू द्या, विकास दादा आपल्याला शिकवताना आई बापाने किती कष्ट घेतले, काय परिस्थिती नाजूक होती तेव्हाची. एवढं सोपं आहे? रात्रंदिवस शेतामध्ये काम करायचं, कुठल्या तरी कंपनीत काम करायचं, मुलांना फी मागू द्या, एक नंबर हातावर टेकवायचं, सगळं हातावर द्यायचं. ते आमच्यासाठी एटीएमच कार्ड होतं महाराज. कधी पैसे मागितले का कधी आईने द्यायचे. पण आज शोकांतिका आहे, म्हातारपणात आम्ही त्यांचा आधार कार्ड होऊ शकत नाही, हे दुर्भाग्य आहे. म्हणून इथं बसलेल्या सर्वांना माझी विनंती आहे, त्यांना आधार देणं आज काळाची गरज आहे. मातृत्व आणि पितृत्व अनन्य महत्वाचं नातं आहे. महिला मंडळ ऐका, अरे आई गेली की आईची किंमत कळते. भावानं भाऊजाईनं कितीही प्रेम करू द्या, पण आई बापाच्या प्रेमाची सर कदापि येऊ शकत नाही. अरे किती निर्दयी पोरग असू द्या, एक दिवस रडणार महाराज. कधी रडतं सांगू तुम्हाला? ज्या दिवशी आई बापाच्या प्रेताला अग्निडाग देतो आणि मागे न पाहता पुढे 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 चालत येतो आणि आल्याबरोबर आई ज्या कोपऱ्यात बसलेली असायची तो कोपरा रिकामा पाहतो आणि तसा पोरग रडतं. याचं कारण आहे, तो कोपरा कायमचा रिकामा झालेला पाहतो आणि मग पोरग रडतं. महाराज सोपं नाही, आई होणं सोपं नाही. एखाद्या बाईला काकू म्हणा चुलतीचं नातं मिळेल, एखाद्या बाईला ताई म्हणा बहिणीचं नातं मिळेल, एखाद्या बाईला मावशी म्हणा मावशीचं नातं मिळेल, पण कोणत्याही बाईला आई म्हणा बाई बाई असते आणि आई आई असते. या जगामध्ये आई पुन्हा परत कधीच मिळू शकत नाही महाराज. जोपर्यंत आहात तोपर्यंत तिचा सांभाळ करा. जगामध्ये नाही कुठं तीर्थयात्रेला जाता आलं अजिबात जाऊ नका, नाही काही करता आलं अजिबात करू नका, पण जोपर्यंत आई बाप आहे तोपर्यंत आई बापाची सेवा करा. आणि ज्याला घरातली आई कळाली ना त्याला देव कळायला वेळ लागणार नाही महाराज. पण ज्याला आई बापच कळाले नाही त्याला माझा देव काय कळणार आहे महाराज. देव कळण्याकरता वेदांत सांगते मातृदेव भव पितृदेव भव, आईबाप देव आहे हे आम्हाला कळालं की शंभर टक्के आम्हाला आमचा देव कळेल, अन्यथा कळणार नाही. म्हणून त्यांना जाणून घ्या, ते कळणं गरजेचं आहे. अरे आईबाप आमच्यासाठी काय करत नाही? महिला म्हणलं मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, मी संपवते कीर्तन. ऐका मला सांगा, तुम्हाला माहेर आवडतं की सासर आवडतं? खरं बोलायचं सगळ्यांनी, काय आवडतं? माहेर आवडतं. का बरं आवडतं? त्याच्या मागं कारण एकच आहे. सासरी कोटी रुपयाची बंगला आहे, कोटी रुपयाची गाडी आहे, पाची पकवानाचं जेवण आहे, तरी माहेरी जाऊ वाटतं. का वाटतं? अरे सासरी सगळं आहे, पण थकून गेलात की डोक्यावरून हात फिरवणारी प्रेमाची आई तिथं नाहीये. आणि माहेरी कुणाचं झोपडं असू द्या, गरीब परिस्थिती असू द्या, माहेरी गेल्याबरोबर आई प्रेमाने जवळ येते, डोक्यावरून हात फिरवते, म्हणते बाई दोन घास खाऊन घे. म्हणून माहेर सगळ्यांना आवडत असतं. माहेरामध्ये आमच्या आईसारखं प्रेम आमच्यावर कोणीच करू शकत नाही. म्हणून मातृत्व आणि पितृत्व अनन्य महत्वाचं नातं आहे. कर्म चांगलं करायचं, आई वडिलांची सेवा करा. कर्म चांगलं करायचं, हिंदू धर्माचं पालन करा, मुलांवर चांगले संस्कार करा, संस्कृतीची जोपासना करा, देव शंभर टक्के कळेल. आणि माझा देव कसा आहे? जाणता आहे, चतुर आहे आणि तो निराळा आहे. महाराज वर्णन करतात.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.